Hello friends, good good morning. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मयंक गेलेला आहे आंघोळीला, उठलाय आणि उशीर झालाय. रात्री झोपायला उशीर झाला होता त्याला, तर उठायला उशीर झालाय. मयंक आवर. मयंक गाणे म्हणून म्हणून आंघोळ करतो, कोणते गाणे म्हणतो माहीत नाही त्याचे त्याचेच. तर चला इकडे शाळेच्या टिफिनची तयारी झाली आहे बघा. तर एका ताईने कमेंट केलं तर मयंकला तसला प्लॅस्टिकचा डबा देऊ नको, चांगल्या क्वालिटीचा दे. तर हा बघा, हा प्लॅस्टिकचा डबा होता मयंकचा. तर हा डबा मी नाही देत आहे त्याला. आता हा मी मिशोवरून आधीच मागवलेला होता हा डबा. तर हा स्टीलचा डबा आहे आतून आणि बाहेरून प्लॅस्टिक आहे. तर मी हे केलेली गवार शेंगाची भाजी आणि चपात्या. आणि मयंकला आता कालपासून हे काकडी गाजर देते, कारण त्याला काकडी गाजर पाहिजे असतं शाळेमध्ये. आणि ही चपाती. तर आता हा झालेला आहे टिफिन पॅक. आणि आता मयंक आवरतोय गाणे म्हणून म्हणून. मयंक ए आवर आहे ना रे बाबा, किती उशीर झालाय मयंक. तर उशीर झालाय आम्हाला, चला बोलतो तुम्हाला थोड्या वेळाने. आंघोळ झाली, मयंकचा आवरलेला आहे. इकडं दूध बोरमिटा दिलं, मनुके यांनी भिजत घातले होते रात्री. हा मनुके भिजत घालतो, असले मनुके भिजवून खायचे बरं का. तर हे दूध पिऊन घे, ते केळं बी खाऊन घे.
मग शक्ती येते. कोणते केळं?
कोणते केळं असते दादा, अवघडच आहे राव.
मी कधी केळं खाल्लं नाही म्हणून कळत नाही.
हा हुशार, हे खाऊन घे. हे टिफिन इकडं पॅक आहे मयंकचा. ती पिशवी आता धुवून काढायची आहे या डब्याची, नवीन डब्याची पिशवी. तर ही जुन्याच डब्याची पिशवी आहे. फायनली इकडं डबा रेडी आहे मयंकचा. हे पहा, असला पसारा राहतो आमचा पडला, काय करावं आता. मला आवरलं माझं, मयंकचं बी आवरलंय, बॅग वगैरे भरून झाली. फक्त याचं आहे ना वेळेवरच निघतंय बाबा, कुठं जायचं म्हणजे जायचं असलं, शाळेचं टायमिंग झालं ना, आता अभ्यास करायला लागला. पाऊस पण असला जबरदस्त सुटलेला आहे, पावसाचं तर काय असं थांबायचं नावच घेत नाही. तर एक ताई म्हणे, आता मी चालली आहे शाळेत, तर तुम्हाला माहिती आहे आता हा ड्रेस आहे ना रोहिणी ताईने दिलेला आहे. तर तुम्हाला म्हणली होती मी व्हिडिओ काढील म्हणून, काढलं आहे, इंस्टावर जाऊन बघू शकता. तर याला म्हणजे हे सिवलेस आहे पूर्ण, तर मला असलं आवडत नाही असले सिवलेस ड्रेस घालायला. मी काही दिवसापूर्वी म्हणजे आता वर्ष झाले असेल, 1-2 वर्ष आले असतील, ते तसले मीशोवरून बघून शॉर्ट फ्रॉक घेतले होते, त्याच्या खाली बी मी लॅगी घालायची. एकदाच मी ते शॉर्ट फ्रॉक घालून व्हिडिओ काढला होता, बाप रे एवढं विचित्र वाटत होतं ते विचारूच नका. तर एक ताई मला म्हणत होती, काय तू सिटीमध्ये राहते, कसले कपडे घालते, जरा कपडे म्हणजे असं व्यवस्थित घालत जा. तर सिटीत राहू नाही तर खेड्यागावात राहू, विषय कपड्याचा नसतो, माणूस हा मनाने चांगला पाहिजे, कपड्यावरून नसतं काही. तर कसं आहे, जैसा देश वैसा भेस म्हणतात, पण मी एवढे वर्ष आले पुण्यात राहते, पण कधी असले शॉर्ट कपडे ते मला अजिबात आवडत नाही. एखाद्याची आवड निवड असते, मला कोणाला काही बोलायचं बी नाही आहे, फक्त एवढंच आहे.
की शरीर झाकून व्यवस्थित दिसते, तेवढं असं दाखवून फिकून व्यवस्थित दिसत नाही. ठीक आहे, तर मला नाही आवडत हे असलं. आता बघा बाहेर चालली, हा एकच एक स्कार्फ, आता हा स्कार्फ बी बदलायचा. 2020पासून हा स्कार्फ वापरते मी, एवढे दिवस झाले स्कार्फ नाही घेतला. तर मला जर समजा असले सिवले ड्रेस असेल तर एक तर स्कार्फ किंवा मग ते तसलं जॉकेट किंवा काहीतरी पाहिजे असतं. अशी तर नाही बाहेर जाऊ शकत बाबा मी, व्हिडिओ पुरतं किंवा घरात ठीक आहे, काही नाही वाटत एवढं, पण बाहेर नाही जाऊ शकत. तर जाऊ द्या, मी जशी आहे तशी मला एक्सेप्ट करा, कारण कसं आहे ते कितीही बदलून काही फायदा नाही, शेवटी माणूस मनाने चांगला पाहिजे, बरोबर ना? दिसण्याला काही अर्थ नसतो. तर चला मग निघायचं का मयंकशे? हां आवरा मग, लय पाऊस उठलाय, तुम्हाला मोसम दाखवते बघा. हे बघा, मौसम मस्ताना रस्ता अनजाना, जाने किस मोड़ पे कोई बन जाए अफसाना. आय या आय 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 चला. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर म्हणलं आज कुछ भी हो जाए, आर या पार कपाट तर आवरायचं. आज छान ऊन निघलेली आहे बघा, तुम्हाला दाखवते. आज एवढ्या दिवसातून ऊन निघली बाबा, नाही तर रोजच पाऊस चालू होता. तिकडे तरी पावसाचा मोसम आहे, संध्याकाळी येईलच पाऊस. आत्ता तरी बरी ऊन निघाली, तोपर्यंत म्हणलं आवरून घ्या. तर आली मयंकला सोडून, थोडा वेळ आराम केला, नंतर मला भूक लागली, थोडा वेळ लाईव्ह आली, जेवण केलं. आता मग आता फ्रेश, आता कपाट आवरायचा, मग बाकीचे कामं करायचे, तोपर्यंत येतोच मयंक. तर चला आता तुम्हाला खोटं वाटेल, हे कपाटामध्ये बघा एवढं काही सामान दिसत नाही. हे बघा, कोण म्हणणार नाही एवढं सामान आहे, बघून घ्या इकडे पण. आणि हे जेव्हा मी काढेल ना पलंगावर, तेव्हा तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा, मग तुम्हाला कळेल की 4 तास का लागतात. 4 तास नाही, 2 तासात उरकते मी शॉर्टकटमध्ये, पण तरी पण टाईम लागतो, भरपूर टाईम लागतो कपाट आवरायला. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा.
फ्रेंड्स, आज उद्या आज उद्या करता करता फायनली काढला कपाट आवरायला. तर कपाटातला पूर्ण राडा काढलेला आहे, बघू शकता एकही वस्तू नाही आहे आता कपाटामध्ये. फक्त जे ड्रावर आहेत ते ड्रावर नंतर आवरू, हे तिजोरी नंतर आवरू. आणि फायनल हे बघा, एवढा सारा पसारा असतो, पूर्ण पलंग भरून गेलेला आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे कपाटातलाच राडा आहे. आणि हे बघा इकडे माझे बुक्स वगैरे पण आहेत. तर हे बुक्स पोलीस भरतीचे वगैरे आहेत. मी आधी पोलीस भरती करायची, आता पण इच्छा आहे, पण सपोर्ट नाही, असा विषय. तर असू द्या. त्यानंतर हे बघा, हे एवढ्या साड्या. आणि मागच्या वेळेस पण जेव्हा मी कपाट आवरला होता तिकडे होती तेव्हा पण गोणीभर साड्या मी फेकून दिलेल्या आहेत. आणि कसे यूट्यूबच्या युजर लोकांशी काही बाया यूट्यूबवरच्या मैत्री करतात, त्यांना घरी बोलवतात, मान सन्मान करतात, नंतर अपमान बी करतात बाबा. तर ह्या त्यांच्याच साड्या आहेत, तर ह्या साड्यांना आग लावायची किंवा एखाद्या गरीबाला द्यायची.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर कपाट आवरलेलं आहे मी, आणि कपाट आवरायला एवढा टाईम लागला बघा. तुम्हाला मी बोलली होती ना, 3:30 वाजेपासून बसली तर 4:30, 5:30, 6:30, 7:30, 4 घंटे बरोबर लागलेले आहेत. तर आता मी कपाट कसं आवरला ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. त्या अगोदर कपाट आवरता आवरता हे मला मंगळसूत्र घालू वाटलं, सिंदूर भरू वाटलं. <laughs> तर हसण्यासारखी गोष्ट नाही, प्रत्येकाला असं वाटतं, पण काय आपल्या हातात नसतं, नशीब आपले शेवटी. तर असू द्या, घालू वाटलं घातलं.
व्हिडिओसाठी घातलं असं समजा. तर चला आता तुम्हाला कपाट दाखवते मी, बघा.
तर फ्रेंड्स, हा आहे फायनल लुक कपाटाचा. किती राडा झाला होता. आता व्यवस्थित वस्तू ठेवल्या, जे नाही कामाचं ते फेकून बी दिलं, सगळं आवरून काढलं. आणि ह्या मीशोवरून मागवलेल्या बॅग्स होत्या माझ्याकडे, त्या बॅगमध्ये ठेवलं म्हणजे जेणेकरून राडा नको व्हायला. तर हे इकडं बुक्स वगैरे खाली ठेवून दिले. माझे भरपूर पोलीस भरतीचे बुक्स आहेत. इच्छा पण खूप आहे भरती द्यायची, पण काय करायचं आता सपोर्ट नसल्यामुळे सगळं घोळ होऊन राहिला. तर बघा कसा आवरला कपाट, नक्कीच सांगा मला. हे बॅग वगैरे एका साईडला लटकवून ठेवले. तर असं असतं, यूट्यूबच्या बाया आहेत ना, गोड बोलतात, मैत्री करतात, घरी भेटायला बोलवतात, त्याच्यानंतर नंतर चांगला मान सन्मान पण करतात बरं का, पण नंतर ते अपमान बी करतात आणि चांगलं काढतात मागचं पुढचं. त्याच्यामुळे नकोच बाबा इथून पुढं.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. हे बघा अवतार कसा झाला. आता इकडं खिचडी टाकते मी, खिचडी, कारण लय थकलेली आहे. एकतर आत्ताशी काम आवरले, बाकी ते कपाट आवरण्याचा दिवस गेलेला आहे. आता खिचडी टाकते. काय कंटाळा आल्यावर खिचडी भातच आहे ना मैत्रिणींना, बरोबर ना? आपलं असंच असतं, खिचडी भात कंटाळा आला की. तर एक विषय घ्यायचा होता, पण मला असं वाटतं आधी खिचडी टाकून घ्यावं. तर या तुम्ही पण खिचडी खायला. तशी मी फिक्की खिचडी टाकते, सोबत चटणी असणार शेंगदाण्याची. तर ही प्रथा होती आमची आधी, आता खूप दिवसानंतर शेंगदाण्याची चटणी आणि खिचडी खाणार आहे. तर या तुम्ही पण फिक्की खिचडी खायला. फिक्की खिचडी कोणाकोणाला आवडते मला नक्कीच सांगा. तर चला आधी मी खिचडी टाकून घेते, मग नंतर तुम्हाला महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहे मी. तर वेट, कंटिन्यू. या फ्रेंड्स, इकडे फिक्की खिचडी केलेली आहे मी आणि याच्यासोबत आहे शेंगदाण्याची चटणी पण. हे मयंकने पा कसली केली ती चटणी, अवघड आहे या पोराचं लय.
दाखव.
कसली केली आहे, असं दाबून दाबून खायचं असतंय पोळीसोबत.
दाखव.
हे बाय.
हा.
चला आवरा, जेवण करायला या मित्रांनो. आता आम्ही सर्वात अगोदर जेवण करतो आणि मग बोलू तुम्हाला थोड्या वेळाने मयंक झोपल्यावर.
मग मित्रांनो, माझ्या मम्मीची 1, 2, 3, 4 आणि 5 आउट झाले. माझे 2च आउट झाले. या बघा. इथे मम्मीला काय खेळता येत नाही. तुझ्या 5 आउट झाले, माझे 2च आउट झाले.
तर हे बघा मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही चेस खेळत बसलो. तर मयंकच्या शाळेमध्ये चेस शिकवता म्हणतो मयंक आणि माझ्यासोबत खेळतो. तसं नाही करायचं येड्या आणि बॅड मॅनर्स.
आमच्या शाळेत नाही शिकवत, पहिलेच येते मला चेस.
हा का? तू तर म्हणला मा शाळेत शिकवतात.
अरे बाबा, मला जेव्हा येते तेव्हापासून शिकवताय.
हा का? चला मग आम्ही चेस खेळतो. मयंक झोपल्यावर मी बोलणार आहे तुम्हाला, आता नाही बोलत.
म्हणून मी चेस, म्हणून आता मी चेस मध्ये राजा आहे.
हा का?
आणि लुडो.
तू राजा आहेस. चल ये इकडं. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर फायनली मयंक झोपला आणि मला पण झोप लागत होती. मग नंतर लक्षात आलं, अरे म्हणलं व्हिडिओ कंटिन्यू करायचा राहिला आपला. तर चला महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. मी पण जास्त टाईम बोलू शकत नाही, आता खूप उशीर झाला आहे.
तर तुम्हाला सगळ्यांना जसं की माहीतच आहे की लग्नाच्या मागण्या खूप येतात, खूप स्थळं आलेले आहेत. पण काय आहे ना, मी इग्नोर करते. असं वाटतं जे काही जगामध्ये घडतं आहे ते सगळं बघून लग्न करायची इच्छाच नाही. पण एवढे प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत की एकतर मी माझं करिअरकडे लक्ष देऊ की पोराचं शिक्षण करू, घर चालवू आणि पुण्यासारख्या ठिकाणी राहून एकट्या बाईने एवढं सगळं हँडल करणं सोपं नाही आहे. आतापर्यंत यूट्यूब म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ टाकायची पण इच्छा होत नाही, खरं खरं सांगते. आतापर्यंत यूट्यूबवर कसं तरी कंटिन्यू करत होती म्हणून पेमेंट व्यवस्थित येत होता, सगळं चाललं. पण या महिन्यामध्ये फक्त 10Kच्या आसपास पेमेंट येणार, उद्या परवा येणार आणि त्यानंतर पुढच्या महिन्यात पेमेंट येणार नाही, कारण मी या महिन्यात कामच नाही केलं. आणि यूट्यूबचं पेमेंटचं कसं असतं माहिती का, जेवढं आपण काम करू तेवढं म्हणजे पेमेंट येत असतं. आणि मी सध्या कामच करत नाही, मला इंटरेस्टच राहिला नाही खरं तर सोशल मीडियावर, नकोच वाटते. काय माहिती मनातून अशी व्हिडिओ म्हणजे बनवायची इच्छा होत नाही, व्हिडिओ टाकायची इच्छा होत नाही. आणि राहिली गोष्ट जॉबची, तर बाहेर जाऊन जॉब करणं एकट्या स्त्रीला, आणि बरेच दुश्मन होऊन बसलेत माझे, कोणावरच विश्वास नाही माझा. आणि त्यात रिस्क भरपूर आहे एकट्या स्त्रीला. आता तुम्ही म्हणणार भरपूर स्त्री आहेत वगैरे, तर मला कोणाचं ज्ञान नाही ऐकून घ्यायचं, ज्याची परिस्थिती त्याला माहिती असते. तर मी असं विचार करत होती, तुम्हाला काय माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी स्पेशल तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. आता एवढे स्थळं येतात, माझं तर डिवोर्स झालेला आहे तुम्हाला माहिती आहे. लाईफमध्ये मी कधीतरी लग्न करणारच, फक्त एवढंच आहे की हे सगळे जे मॅटर दिसतात ना ते बघून असं वाटतं की लग्न नकोच, भीती वाटते लग्नाच्या नावाने. आणि जे काही आपल्यासोबत घडलेलं आहे तसं काही परत घडू नये किंवा तसंच निघाला पुढचा व्यक्ती तर मग काय करायचा. कारण माणसं आहे ना लय नालायक असतात, ते प्रत्येक माणूस समजून घेणारा नसतो बघा. तर असं वाटतं की काही प्रॉब्लेम झाला तर असे निगेटिव्ह विचार येतात, म्हणून लग्नाचं नको डोक्यात येतच नाही. भरपूर भरपूर स्थळं आलेले आहेत. तुम्हाला सांगते, माझ्या जवळच्या मैत्रिणी आहेत, त्यांनीसुद्धा त्यांच्या भावासाठी विचारलं मला की बाई माझा भाऊ आहे करशील का वगैरे. पण असं वाटतं ना, विश्वास कोणावर ठेवा, एकदा दोनदा आपला विश्वासघात झाला आहे ना, नकोच वाटतं. त्याच्यामुळे मग असं चालू होतं विचार माझा की एवढ्या सगळ्या गोष्टी एकटीकडून हँडल करणं सोपं नाही. करिअर काय, लग्न समजा केलंच कुठं तर त्याच्यानंतर पण करता येतो, पण एकटीकडून हँडल करायचं म्हणल्यावर not possible. आणि हे केव्हापर्यंत जॉब करायचं, आणि ते जॉब म्हणलं ना जॉबमध्येच अडकून राहतो माणूस. आणि जॉबमध्ये 8-10 हजाराच्या वर पेमेंट कुठंच नसतो, लय झालं 15,000, त्याच्यावर कुठंच नसतो. आणि 15,000त काय इथं महिना निघत नाही, मिनिमम 25-30 हजार रुपये लागतातच. आणि सेविंग करायची म्हणल्यावर जास्तच. आणि मी सध्या सोशल मीडियावर काही लक्ष देत नाही, त्यामुळे माझा पेमेंट काही येणार नाही. माझा आवाज क्लिअर येतो नाही येत नाही माहिती, पण रात्रीची वेळ आहे त्यामुळे हळू बोलते, तर समजून घ्या.
तर असं विचार करत होती, एवढे सारे स्थळ येत आहे, कधी ना कधी तर करावंच लागन. आणि शेवटी नशिबात जे असतं ते होत असतं आणि जे नशिबात असतो तो भेटत असतो, असा विषय. म्हणून मी म्हणलं जाऊ द्या, कुठंतरी सेटल होऊन जाव आणि नंतर बघावं, म्हणजे लग्न करून टाकावं. लग्नाचा विचार करते मी. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी बरं का हे शब्द फक्त. किती घोरतोय राव मयंक, भीतीच वाटायला लागली मला तर, अवघड आहे. तर हा लग्न हा विषय मला पण असली रात्रीची एकटी भीती वाटते, शपथ सांगते, लय भीती वाटते. पण काय आता आले नशिबाला दिवस तर काढते. काही काही लोक मला विचारत असतात की ताई एकट्या आयुष्याचा अनुभव सांग, कसं असतं एकटं आयुष्य, चांगलं असतं का? काय नाही चांगलं लय, तुम्हाला काय सांगू ना, आता रात्रीची वेळ आहे, परत घाबरेल मी, त्याच्यामुळे नाही तर मग बोलली असती दिवसाची वेळ असती तर. असू द्या. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हाच की मी लग्नाचा विचार करते. मला असं वाटतं लग्न करून टाकायला पाहिजे, कारण एकटं आयुष्य काढणं सोपं नाही वाटतंय तेवढं. आता दुसऱ्या बायांनी येऊन इथं ज्ञान देऊ नये, ह्या बाया एकट्या राहतात, त्या बाया एकट्या राहतात, मला सगळं माहिती आहे, त्यामुळं मला काहीच शिकवू नका, ठीक आहे. मी लय पुढची, लय लय म्हणजे लय, जरी तुम्ही किती मोठे असाल वयाने तरी अनुभवाने मीच मोठी आहे, त्याच्यामुळं मला नका सांगू कोण एकटं कोण कसं. आता बोलली तर खरं बोललं की मिरच्या लागतात, त्याच्यामुळे नाही बोलायचं मला. फक्त एवढंच सांगायचं, मी माझ्यापुरतंच बोलणार, मला सवय पण नाही असलं उगं जाणून कोणाला बोलायची. तर कसं आहे, आज सगळं योग्य वाटते पण भविष्याचा विचार केला ना तर लग्न करायला पाहिजे. आणि खूप सारे स्थळं पण येत आहेत आणि करिअर म्हणल्यावर कोणाचा तरी मोठा पाठिंबा, सपोर्ट असल्याशिवाय शक्य नाही. वाटतं तेवढं सोपं नाही. घर चालवायचं का मुलाचं शिक्षण करायचं की करिअरकडे लक्ष द्यायचं. आणि करिअर म्हणल्यावर सोपं नाही, पूर्ण झोकून द्यावं लागतं स्वतःला त्याच्यात, आणि खर्च पण लई येतो, बरोबर. नशिबात असेल तर लग्न झाल्यावर पण करिअर होईल. तर मी एवढं शेअर करते की लग्नाचा विषय मी विचार करते करायला पाहिजे म्हणून. आणि जेवढे स्थळं आले आहेत विचार करणार, बघणार, बघते ॲक्सेप्ट करून काय काय नाही विषय, नाही का. आता एक मैत्रीण आहे, नाव नाही घेत तिचं, तिला वाटण परत. तर ती तिच्या भावासाठी म्हणत होती. आता तिच्या भावाचं जरा म्हणजे वेगळा प्रॉब्लेम आहे, ते पण नाही सांगू शकत. तर ती तिच्या आता म्हणजे आहे कोणतरी नातेवाईक त्यांच्यासाठी म्हणते. तर मग काय हरकत आहे विचार करून बघायला, चांगलं असेल सगळं काही तर माझ्या मुलाला ॲक्सेप्ट करत असेल आणि आहे त्या परिस्थितीत खरं खरं ऐकून जर ॲक्सेप्ट करायला तयार असेल तर मग मला काही हरकत नाही. हां, फक्त आयुष्यभर साथ दिली पाहिजे आणि पूर्ण जिम्मेदारी घेतली पाहिजे, घ्यायची तर शेवटपर्यंत, नाही तर नकोच, नाही का. तर चला, मला असं वाटते की
भविष्याचा पुढचा काहीतरी विचार करायला पाहिजे, त्यामुळे हा निर्णय घेते. तर फक्त आणि फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीने सांगावा की तुम्हाला काय योग्य वाटतं, फक्त सांगू शकता, बाकी मला जो निर्णय घ्यायचा तो तर घेणारच आहे, बरोबर ना. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आज पूर्ण दिवस असाच गेला आहे, तर व्हिडिओ वगैरे तर काही एवढा इंटरेस्ट येत नाही, पण सगळे म्हणतात की ताई व्हिडिओ टाकत जा रोज, पण प्रयत्न करते, प्रयत्नच करू शकते मी, जास्त काही नाही करू शकत. तर चला बाकी तुमचे मत मांडू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इथंच थांबवते, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.